पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भर दिवसा खारघरमध्ये कडी कोयंडा तोडून दागिने पळवल्याची घटना घडली आहे. खारघर शहरात दिवसाढवळ्या कडी कोयंडा तोडून घरातील चार तोळे सोने, चांदी आणि ऐंशी हजार रुपये घेऊन चोरट्यांनी पोबारा केल्याची घटना दोन एप्रिल रोजी सेक्टर दहा येथे घडली. कोपरागाव साई विला या ठिकाणी राहणारे प्रवीण कुमार चौधरी यांच्या घरात ही घटना घडली. किराणा दुकान चालवणारे प्रवीण कुमार घरातून बाहेर पडल्यावर चोरट्यांनी हा डाव साधला. या घटनेची नोंद खारघर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. खारघरमध्ये चोऱ्यांचे सत्र वाढले आहे. तीन महिन्यांपूर्वी देखील याच परिसरात चिकन सेंटरमध्ये अशाच प्रकारे चोरी करण्यात आली होती. चाळीस हजार रुपये आणि मोबाईल चोरट्याने लंपास केला होता. चोरटा सापडून देखील अद्याप फिर्यादीला त्याचे पैसे परत मिळालेले नाहीत. एकाच परिसरात चोऱ्या वाढल्याने पोलिसांची पेट्रोलिंग वाढवण्याची मागणी केली जात आहे. दोन एप्रिल रोजी चोरी केलेले चोरटे सीसीटीव्हीत कैद झाले आहेत, मात्र अद्याप त्यांना अटक करण्यात आली नाही. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.